नमस्कार सर्वांना, Nandini's Kitchen चॅनलवर तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आज मस्त अशी तिप्पट फुलणारी अशी कुरडई बनवणार आहे, तर ती नवीन पद्धतीची आहे. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा आणि चॅनलला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी नवीन पद्धतीने ही आज कुरडई बनवली आहे. तर ती कुरडई बनवली आहे, जे गहू असतात ना ते गरा असतो, तो गऱ्याचे मी कुरडई बनवल्यात. तर मी ते गहू होते ते घरामध्ये, तर त्याचा गरा होता, तर ते गऱ्याचे मी हे बघा, तरी ते असे गरा तो असा बारीक काही मध्यम साईडचा बारीक भुगा होईल आहे. तर इथे मी आता 2 दिवस मी त्याला भिजू घातलं होतं आणि तिसऱ्या दिवशी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी त्याला आता बारीक करते. तर खूप छान असे साधे आणि सोप्या पद्धतीने हे कुरडया. तर मी आता इथे जवळ 1 किलोचं होत्या, त्या 1 किलोचे गहू होते. तर मी आता त्याची एका चाळणीच्या सहाऱ्याने आणि नेटची ओढणी होती, तर त्या ओढणीने मी आता त्याच्यात चाळून घेते. चिक मस्त म्हणजे पांढरं शुभ्र येईल म्हणून मी चाळणी आणि नेटची जाळी घेतली. तर मी आता असं करून पुन्हा चीक डब्यामध्ये काढून ठेवते. तर हे बघा, चोथा जो आहे तो चाळणीमध्ये वरतीच तरंगत आहे, तर तिथे मी चोथा काढून घेते आता बाजूला. तर ह्या पद्धतीने मी ह्या अशा पद्धतीने मी चीक गाळलेला आहे. तर एकदाच करून घेतलं चाळणीने आणि ओढणी वेगवेगळं केलं तर खूप टाईम लागतो. तर असं झटकीपट होतं, दोन्हीही चाळणी आणि कपडा जर ठेवला तर काही टाईम लागत नाही. त्याच्यामुळे मी या पद्धतीने असं केलं आहे, जास्त वेळ वेळ लागू नाही म्हणून.
5 रुपये कोण काढायचं आहे ना?
तरी ती मी रात्रभर असा चीक डब्यामध्ये ठेवून दिला होता झाकण लावून. तर आता इथे मी दुसऱ्या दिवशी सकाळीच आता मी चीक हाटणार आहे. तर या काही ठिकाणी याला आटा म्हणतात, काही ठिकाणी घाट म्हणतात. तर आता मी आमच्याकडे हाट म्हणतात. तर आता इथे मी पाणी ठेवलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि गॅसवरच हाटणार आहे चीक. आणि बेलण्याच्या साऱ्याने ते पण बेलण्याच्या साऱ्यांना हटवणार आहे. तर तुम्ही नक्कीच बघा चीक हटवण्याची सोपी पद्धत. तर खूप अशी महत्त्वाची टिप्स म्हणजे चीक हटवण्याची पद्धत. आणि कुरडई करायचे म्हणले का तर एक दोघं तर मदतीला लागतेच. तर इथे माझी मुलगी आणि मी आता चीक हटवत आहे. तर इथे मी बेलणं घेतलं होतं चपाती लाटायचं. तर हे बघा, असं गोल करत राहायचं. ज्यांना येणार नाही चीक हटणार त्यांना नक्कीच येईल, एवढी माझी 100% गॅरंटी आहे. तर हे बघा, हीच टिप्स करत राहायची, सतत एका साईडनं गोल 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 फिरत राहायचं, बरोबर तुम्हाला प्रमाणात असं व्यवस्थित चीक हटवता येईल. अजिबात तुमच्या चिकामध्ये कोठळी राहणार नाही. तुम्ही नक्कीच हा एवढी टिप्स नक्कीच करून बघा. तर चीक कशी हटवतात, तर हे बघा, आता मी चीक एकजीव झाला आहे. तर आता मी खाली उतरून घेतला आहे आणि थोडंसं असं एक पाटा घेऊन त्याचं असं टेकन दिलं आहे आणि आता चिक हाटून घेतलं आहे ते बेलण्याच्या सहाऱ्याने, जेणेकरून अजिबात गिटळी होऊ नये म्हणून. तर आता मी गॅसवरती ठेवलं आहे, तर थोडासा मंद गॅसवर ठेवून आता मी थोडंसं फिरवून घेणार आहे. तर ते बघा तुम्ही, अजिबातही गिटळी पडली नाही आपल्या चिकामध्ये. तर खूप साधे आणि सोप्या पद्धतीने आणि बेलण्यानंच झालेला आहे. तर हे बघा किती छान मस्त झालेलं आहे. आता आपला चीक पूर्ण रेडी तयार झाला आहे आणि 2 मिनटासाठी मी झाकण ठेवून गॅसवरतीच ठेवणार आहे मंद आचेवरती. तरी ते पूर्णपणे असा चीक तयार झाला आहे. आता मी इथे पान कापड घेऊन त्याच्यावरती चीक टाकते. तर बघा तुम्ही किती छान मस्त कलर, पांढरा शुभ्र कलर आलेला आहे चिकाला आणि अजिबात एकही गिठळी राहिली नाही. तर तुम्हीही नक्कीच चिक कोणत्या कशा पद्धतीने हटवतात तर ते तुम्ही नक्कीच करून बघा. तर तुम्हाला जास्त हाड जाऊ नये म्हणून तुम्ही सबस्क्राईब करा. ज्यावेळेस तुम्ही करशान चिक हटवता तर ते तुम्ही नक्कीच हा माझा व्हिडिओ बघून चिक वाटा, तर नक्कीच तुमची कुरडई ह्या पद्धतीने होईल. तर बघा किती छान आणि मस्त कुरडई फुगलेली आहे. तर इथे मी तेल तापून ठेवलं होतं आणि मला 2 दिवस लागले कुरडई वाळवण्याला. तर मस्त अशी छान आणि पांढरं शुभ्र कुरडई झाली. तर आता मी दुसरी कुरडई घेतली, तर दुसरी कुरडई आता टाकून दिली. तर हे बघा दुसरी कुरडई किती छान मस्त अशी 3 पट फुलली की नाही. तर खूप छान आणि सोप्या पद्धतीने चीक हटायला बऱ्याच जणी ज्या महिला असतात त्या महिला म्हणतात चीक हटिता येत नाही, पण एकदम सोपी पद्धत म्हणजे तीच की बेलणं किंवा चाटू असला की ते सतत एका साईडनं हलवत राहायचा, मधातून आपल्या साईडला ओढायचा नाही, सतत गोल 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 हलवत राहायचा. जोपर्यंत चीक संपेत नाही टाक हटायचा तोपर्यंत तो गोल करायचा आणि मग एकजीव झाला का मग स्वतःकडे उभा राहून चीक असा हटवून घ्यायचा. तर अशी मस्त छान झाली एक कुरडई तयार. तर चला मग आता आणि पटकन सबस्क्राईब करा आणि तुम्ही नक्कीच करू.